आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक तीन नऊ शून्य दोन तीन. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं नवी मुंबई शहरामध्ये अजित पवार गटाच्या वतीनं विविध उपक्रमाचं आयोजन अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांच्याकडून करण्यात आलं होतं. तसंच नवी मुंबई शहरामध्ये पाम बीच इथं वृक्षारोपण करण्यात आलं. त्यामुळं पर्यावरणाचा संदेश या निमित्तानं अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्तानं देण्याचं काम राष्ट्रवादीनं केलंय. तसंच गुरुवारी अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आणि मोफत आरोग्य शिबिर ठेवण्याचं काम अजित पवार गटानं केलंय. त्यामुळे आपण सर्वांना लाभ घ्यावा असं आवाहन अजित पवार गटाकडून करण्यात आलंय. त्यामुळे रुग्णांनी आणि नागरिकांनी आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हाध्यक्ष नामदेव भगत, युवक अध्यक्ष धीरज कोळी, शोभा चौगुले, किशोर पाटील, राकेश सुतार, देवकी शिंदे, सागर भगत आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यामुळे अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्तानं नवी मुंबई शहरात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं बॅनरबाजी सुद्धा करण्यात आली. VikasNama, Navi Mumbai.